कुठं गेले काय माहित बाई सकाळी सकाळी हे माणूस, अख्खं गाव शोधावं लागत याला. इथं बसले काय तुम्ही?
काय ब- बस.
हे काय चालू सकाळ सकाळी तुमचं आलं?
बस तू.
हा.
बस ना, बस.
काय बस?
घेते का थोडी?
तुमच्या लाज वाटली पाहिजे तुम्हाला लाज.
घे थोडी, बस, जाऊ दे, बस.
बायकोला काय म्हणतं ते सुद्धा लाज वाटत नाही.
तू बस तर काय रे, बस.
मग
अरे इकडं बस ना अशी.
सकाळी सकाळी दारू प्यायला येऊन बसले बाहेर, तुम्हाला काही वाटलं पाहिजे ना हो? हा, वाटत नाही का काहीच? का आपली बायको गडा का चहा प्यायला बोलवत असन का देवपूजा करायची आहे का नाही करायची? हा, फक्त उठली सुटली की ती मा- ती माताबाई घेऊन बसायचं असं आहे का तुमचं आलं? हा, काय सुख भेटतं त्याच्यामध्ये असं?
आता तुला काय सांगायचं, काय सुख भेटत काय?
नाही नाही, असं काय तुमच्या डोक्यावर येऊन पडलंय जसं काय लय सकाळ सकाळी प्यायला बसले तुम्ही.
आता काय काय आता काय उद्योगच काय करायचे सांग.
हा, तुम्हाला काहीच उद्योग नाही.
हा, हा, मग हा हा.
बरोबर बरोबर. वाईन शॉपला जायचं आणि दहा वाजले का प्यायला बसायचं बस. नऊ वाजता झोपेतून उठायचं, एक तासात आंघोळ करायची आणि ढोसळायला बसायचं चकना घेऊन, हळद मी रांधायला नाही का?
पण काय पण तुला प- तुला काही त्रास आहे का माझ्यापासून? काही त्रास आहे का सांग.
पण काही गरज नाही ना लपून छपून दारू प्यायची. आपण आपलं पूर्ण अख्खं वाटोळं चाललंय होत त्या दारू पायी.
अरे
सगळ्या किडण्या फेल झाल्या तुमच्यावाल्या. हा, ते लिव्हर राहिलं नाही धानावर, मरून जासाल एक दिवशी. हा, दवाखान्यात महामूर पैसा घालाल तरी ते चोरू चोरू प्यायचंच का तुम्हाला? एवढे डॉक्टर केले, एवढं रोजचं महिन्याला एवढं तीन महिन्याला रक्त हे करावं लागत, शुद्ध करावं लागत, कळतं का तुम्हाला किती पैसा जातो त्याच्यामध्ये? तरी प्यायचंच का, ढोसायचंच का तरी पण? हा, लाज वाटली पाहिजे तुम्हाला काहीतरी. डोक्यावरले पोरं झाले, घरात घरात सून आली आपल्या.
हं.
मग चला बरं, तुम्हाला ते बाबाकडे घेऊन जाते मी. उठत दारू सोडायला कशाला?
कशाला कशाला? कोणत्या बाबाकडे?
कोणचा ब्यास होतो? चला, तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? सोबत यायचं महत्वाचं आहे. उठा.
थांब, एक थोडा पॅक एवढं आपण मग जाऊ.
काय राहिलं तुमचं आता?
थोडे थोडे घेऊन मग जाऊ ना.
ते फेका तिकडं, फेका तिकडं, ते ते पहिले फेका तिकडं, फेका ते. उठा लवकर तिथून, फेका ते तिकडं, उठा.
धर.
उठा पटकन.
अरे उठव.
काय माणूस आहे. एवढं ढोसायचं कशाला? हा, चला, इकडं जायचंय.
पीने का शौक नहीं, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने के लिए. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने के लिए.
लय जास्त झाली तुम्हाला, चला.
थांब ग जरा.
प्यायची काही गरज होती का? चालता येत नाही सोयचं रस्त्यानी.
पाहिलं ना, असं धरावना खाली लोटून द्यावा असं झालंय. अहो चला ना,
या, हळू हळू हळू.
इथं बसा, बसा इथं.
बसा बसा बसा. तुम्ही पण बसा.
बाबा
बसा बसा.
जा सर पुढं पडून नाही तर आका सरका माग.
सरका सरका. या थोडे जवळ या, जवळ या. हा बसा मॅडम, तुम्ही पण बसा. बसा बसा बसा. कसं येणं केलं?
यांची दारू सोडायची.
अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही दारू सोडता ना?
हो सोडवतो ना.
हा, मग त्यांची दारू सोडा पटकन.
मला एक सांगा, हे रोज पितात का दर रविवारी पितात?
हा, अहो प्रत्येक तासाला दारू पितात ते.
अरे बापरे, म्हणजे आत आती झालं, आती झालं.
हा, हातात बाटली पाहिजे म्हणजे पाहिजे. आते झालं. हा,
कोणती पितात?
अं, देशी नाही विदेशी पितात.
विदेशी पितात.
हा,
आणि कमी पैसे असल्यावर
नाही ते नाही माहिती अहो एवढं, पण मग ते पितात.
पितात.
हा,
काय आहे, बरेचसे दारुडे लोक आहेत ना, पैसे जास्त असले का विदेशी पितात, पैसे कमी असले का देशी पितात, आणि काहीच पैसे नसले तर मग गावठी पितात.
असं असं नाही एव- नाही एवढं नाही माहिती बाबा आम्हाला. यांची दारू सोडा, जाऊ द्या.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
जरूर सोडू, जरूर सोडू.
किती खर्च लागेल बाबा?
काही नाही ना, हे बघा, त्यांनी आतापर्यंत हजारो रुपयाचं वाटोळं केलं असेल, लाखो रुपये बर्बाद झाले असेल.
हा हा, बरोबर बाबा.
तुम्ही फक्त अकरा हजार रुपये द्यायचे.
किती?
अकरा हजार, अकरा हजार.
अकरा हजार.
हो,
काही शुभ आकडा आहे का तुमचा?
शुभ आकडा आहे आणि मी शुभ काम करतो. त्यांची दारू नक्की सुटल.
बरोबर बरं बरं. बघा बाबा, मी त्यांचा एवढा दवाखाना केला, लय कुठल्या कुठं घेऊन फिरले त्यांना.
बोला बोला. अच्छा अच्छा.
हा, लय लांब लांब राजस्थान, गुजरात, लय लांब लांब घेऊन फिरले त्यांना दारूसाठी सोडण्यासाठी.
दारू सोडण्यासाठी?
हो, पण त्यांना काही गुण कुठला आला?
नाही.
लय पैसा वतलाय मी ना, पण मग तुम्हाला अकरा हजार देईल मी, पण त्यांच्या दारूचा एकदम नायनाट झाला पाहिजे.
हो, बिनघोर राहायचं तुम्ही. हे बघा मॅडम, दारूचा तर नायनाट करीलच करील, पण तुमची इच्छा जर असेल ना तर मी त्यांचा सुद्धा नायनाट करू शकतो.
हा, काय
त्यांचा सुद्धा नायनाट करू शकतो, तुमची इच्छा असेल तर.
बरं, असंच काहीतरी भीती द्या त्यांना, मारू नका त्यांना फक्त.
हा का?
हा, असं काहीतरी भीती द्या त्यांना, म्हणजे त्यांना का.
ते काम माझं आलं. नक्की नक्की नक्की.
हा, हो हो.
फक्त दारू सोडायची ना का नायनाट करायचा?
नाही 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 नाही, दारू सोडायची फक्त.
बिनघोर राहा तुम्ही.
बरं बरं.
अकरा हजार द्यायला तयार आहात ना?
हो घ्या ना बाबा, देऊ का तुम्हाला लगेच?
नाही, घरी गेलं फोन पे टाका, मला भरोसा आहे तुमच्यावर.
बरं बरं ठीक आहे, चालेल. हो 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 हो.
हा, माझा कॉन्टॅक्ट नंबर तर आहेच तुमच्याकडं. माझ्याबद्दल कोणी काही सांगितलं का तुम्हाला?
खूप लोकांनी सांगितलं, पण मग माहिती का, तुम्हाला शोधत शोधत एवढ्या जंगलात आलो आम्ही, आणि जंगलात एवढं मोठं तुमचं म्हणजे राज्य आहे बुवा.
हां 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 हां. अहो मॅडम, या जंगलामध्येच माझं वास्तव्य असतं.
असं असं.
पलीकडं मस्तपैकी बांधकाम चालू आहे, बंगला वगैरे बांधू राहिलो मी तिथं.
हा हा हा.
जंगल में मंगल करतोय मी.
असं असं.
हो हो हो. अनेक जणांच्या दारू सोडून गेल्या आणि त्यांचा सुखी संसार चालू आहे.
बरं बरं.
तुमचा सुद्धा सुखी संसार चालल.
हो.
अकरा हजार रुपयाला मागं पुढं बघू नका तुम्ही.
बरं.
ओके?
हो हो चालेल ना बाबा.
हा,
आता उपचार काय करणार आहे तुम्ही त्यांच्यावर?
तुमच्या समक्ष उपचार करतो ना मी.
बरं बरं, करा ना, लवकर करा.
हा, त्याची काळजी नका करू.
हो हो करा. बरं बरं.
तुम्ही अकरा हजार देणार ना पण?
हो हो देऊ ना.
करू करतो सुरुवात उपचार करायला.
हो हो करा ना बाबा.
ठीक आहे, आता तुम्ही गंमत बघा फक्त. हा, मध्ये एक शब्द पण बोलायचा नाही,
बरं बरं. हे काय बाबा?
एक शब्द पण बोलायचा नाही मध्ये. काय दिसत नाही का?
दारू.
दारू, यांची दारू सोडायची ना,
हा.
पहिले मला पिऊन घ्यावं लागती आणि मग माझं डोकं काम करतं.
हो का?
हो हो. हे बघा, त्यांना वास गेला.
आहे आहे का?
आता यांच्यावर मी उपचार करणार.
उपचार करतात दारू पिऊन का?
शांत बसा.
अहो काय खरं नाही या बाबाच. चला घरी. तुमचं उपचार तुमच्या जवळच राहू द्या.
काय झालं?
तुमचं उपचार तुमच्या जवळच राहू द्या बरं का बाबा.
म्हणजे माझे उपचार माझ्याजवळच राहू.
हो राहू द्या.
तुम्हाला अगोदर बोललो होतो ना मी, करू का उपचार सुरू म्हणून?
काय? अहो बाबा तुम्हीच दारू पितात, हं? तुम्हीच गष्टीपणा करतात, अन काय तुम्ही गष्ट्यांची दारू सोडणार आहे? हा
अहो मॅडम, अनेक लोकांची दारू सोडली, त्याच्यासाठी मला स्वतःला पिवा लागती. मी दारू पितो आणि मग स्वतः पितो आणि काय वेदना होतात हे मला कळतं.
तुम्ही स्वतःच अहो.
मग म्हणजे माझं डोकं काम करतं यांची दारू सोडण्यासाठी.
अ उठा तुम्ही, त्यांच्या बरोबर अजून प्यायला लागून जासल.
चकना खाणार का तुम्ही?
काय बोलतात बाबा, काय दारुडा माणूस हा?
नाही विचारतो. चक
हा ह्यो बाबा काय असं दिसतो मला.
चकना खा ना,
उठा घरी चला.
जा घरी घेऊन जा चकना.
तुमच्या जवळ राहू द्या तो चकना, आमच्या घरी आहे भरपूर चकना.
तुला डोकं डोकं फिरलं तुझं, डोकं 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 फिरलं तुला,
चला घरी. हा तुम्हाला दहा रुपयाला पाहिजे तुम्हाला.
ओ ओ ओ
निघा.
डोकं फिरलं तुला हे
ओ घरी जाऊन भांडा.
हम्म
एकदम डोकं फिरलं. काय घेऊन येते, काय कुठं घेऊन हा पितो.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे, बाबा मरून बसले म्हणे.
ओ
तुम्हाला काहीतरी लाज वाटली पाहिजे बाबा. हम्म दारू पिऊन तुम्ही दारोड्यांचा उच्चार करता म्हणे. हा काय या जंगलात काय केलं तुम्ही?
हा का?
दारूच पित असतील तुम्ही, इथं भट्ट्या लावल्या असतील इथं.
दारू पितो पण अनेक जणांची दारू सोडवतो ना मी.
हा कसली बड दारू सोडवता तुम्ही ना, लुटून तुम्ही दारू पितात.
अरे तुला दारू किती लागत ती?
खरंय का तुमचं काही?
ए थांब, याला ड्रम मध्ये बुडव चल.
ए दारू किती लागते?
हा शांत बसा तुम्ही. तुम्ही वा घरी,
काय घेऊन येते इकडे? चल
तुम्ही वा घरी.
जा जा दोघं घरी जा.
तुम्हाला काही आहे का नाही?
चल चाल
घरी वा पहिले तुम्ही.
हो ते
तू, चल तू, चल चल तू,
तुम्हाला ते तुमच्या बैठकीला बसवतील ते. चला, तुम्हाला अक्कल आहे का?
चल तू, चल
जा घरी, माझे अक्कल काढून राहिले.
अ बाबा परत आहे ना असं उद्योग नका करू, कोणाला लुबाडू नका तुम्ही.
हो लुबाडतो का मी?
हा
जा चक चकना घेऊन जा ना.
चला.
तुम्हाला अक्कल आहे का?
अरे चला.
वा घरी तुम्ही. तुम्हाला कळतं का दारुड्या माणसाचं काही अक्कल बिक्कल आहे?
अरे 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 माझा गेम चुकला गाड्या.
खरं म्हणजे ना मी त्यांच्या देखत दारू प्यायला नको होत. त्यांच्या देखत दारू काढली आणि मी दारू पिलो, त्यामुळं त्या मॅडमचं टाळकं सरकलं आणि सरकल्याचे परिणाम काय झाले का माझे अकरा हजार गेले ना. काहीतरी आता दुसरा मार्ग मला शोधावा लागेल. माझी जी पद्धत आहे, जी प्रोसिजर आहे, तिच्यामध्ये मला बदल करावा लागेल. विश्वास उडाला माझ्यावरला आणि ते लक्षात आलं माझ्या पण का आता ग्राहका देखता दारू आपण प्यायची नाही. परंतु मी सुद्धा एकदम बेधुंद झालो ना, मलाच काही उमजाना नाही. आता मात्र उमजल, आता मी ग ग्राहका देखता दारू पिणार नाही.
झालं समाधान तुझं? त्या बाबाकडे जाऊन झालं का समाधान तुझं?
हा, झालं, चला. काय?
त्याच्याकडे जाऊन समाधान झालं का?
हो झालं झालं.
अरे तुला सांगतो किती वेळा त्याच्या बैठकीत बसलेलो आहे मी आणि तो पण माझ्या, आणि कुशाल त्याच्याकडे जेव्हा मला समजलं का हा तोय तेव्हा कुठं आता तू जर मला बोलूच देऊ नाही राहिली तर काय त्याला काय त्याचं उघडं करू मी सांग.
मग तुम्हाला तिथं बोलता नाही आलं का? काय? मग तुम्हाला तिथं जाऊन बसायचं, तिथं सवय पडली बा.
अरे तुम्ही ओळखलं ते तो तो पिणारा माणूस, तो साऱ्या दुनियाचा बेवडा माणूस, आणि तो त्याच्या माझे माझ्या सुद्धा बैठकीला बसलेला. हा तू लोकांकडून पैसे लुबाडतो, खातो आणि तू मला त्याच्याकडे घेऊन चालली. हे तू मला जर तेव्हा अहो मग तू माझं चालू देऊ नाही राहिलं ना.
म्हणजे तुम्हाला सगळं माहित होतं का अगोदरच?
चला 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 दुरा दारू सोडायची ना या अशा लोक ऐकून, या अशा लोक ऐकून सोडायचं.
हा. मग कशा लोक कडून मला काय माहिती, मला लई लोक बायांनी सांगितलं,
मग तुला हे माहिती बरं आहे का तो दारू सोडितो म्हणजे बरं माहिती झालं तुला. पण मला विचारायचं कोणच्या बायाने सांगितलं तू ऐकते त्यांचं?
मला बायांनी सांगितलं होतं.
मग कोण ही ती काय नको, चल काही कोणाचं ऐकत नको जाऊन, काही घरात हे नको करू अजिबात, माहिती आहे का?
ती नाही का काय म्हणतात ते, ती मंगल नाही का? आ, त्या मंगलनी शोभाने सांगितलं होतं मला, चला.
कोणते मंगल शोभन काय न काय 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 नाही, चाल जाऊ दे.
हा. आणि तुम्ही फक्त दहा रुपया इथून पुढं, मग तुम्हाला सांगते मी काय ते, तुम्हाला कळतं का काही?
मग मग काय पळणार नाही दारू पाणी, चल मग हम्म.
वा घरी.